नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपल्याला वाजले रात्रीचे 8:30 आणि मित्रांनो लक्ष्मण, मी आणि नैना रात्रीचे मासे जुळून पकडायला चाललो आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे सध्या नदीला पाणी भरपूर कमी झालं आहे. त्या दिवशी पण मित्रांनो आपण नाईट फिशिंगसाठी गेलो होतो, पण त्या दिवशी आपल्याला काही मासे एवढे भेटले नाही. आणि मित्रांनो, आज पण आपण निघालो आहे फिशिंगसाठी. पण मित्रांनो, आज आपण मच्छर जाळीने मासे पकडणार आहोत. कारण मित्रांनो आता आपल्याकडे ऊन भरपूर झालं आहे, त्याच्यामुळं आता जे वरती फिरणारे जे मासे असतात ते संध्याकाळ झाले की भरपूर भेटतात. तर आज मित्रांनो आम्ही मासे पकडायला निघालो आहे आणि बघू मित्रांनो, नदीवर गेल्यावर आपल्या नदीला पाणी आता तरी किती कमी झालं आहे. कारण मित्रांनो आपण ज्या ठिकाणी चाललो आहे त्या ठिकाणी बहुतेक पाणी मित्रांनो भरपूर कमी होत आहे यावेळेस आणि त्याच ठिकाणी आता आपण निघालो आहे. तर चला मित्रांनो जाऊया, बघूया आपल्याला फिशिंगसाठी जागा भेटतो किंवा नाही ते. चला मित्रांनो, नदीवर तर पोचलो आहे आणि तसं मित्रांनो आपल्याला घरी कंटाळा आला होता, कारण भरपूर गरमी आहे, त्याच्यामुळं नदीवर जरा थंड वातावरण आहे, तर आपले मासे पण पकडून होते आणि थोडं फ्रेश पण वाटेल. त्यासाठी मित्रांनो आम्ही जरा आज नदीवर येण्याचा प्लॅन त्या बनवला होता आणि आता आपण पोहोचलो. तर बघू मित्रांनो, नदीला अजून पाणी कमीच आहे किंवा वाढलं ते, कारण मित्रांनो आपल्याकडे डॅमचं पाणी सोडून देतात, त्याच्यामुळं पाणी लगेच वाढतं आहे.
हां,
हे बघा मित्रांनो, अजून नदीला पाणी कमीच आहे आणि डुबकामध्ये मासे पण भरपूर दिसतात.
मासं
हे बघा, तर हेच मासे मित्रांनो आपल्याला आता पकडायचे आहेत जोडून. मित्रांनो आपली थोडीशी मेहनत होईल, पण भाजीपुरतं मासे आरामशीर भेटून जातील.
नाही, गाडीच सोडली नाही का तरी.
हे बघा, भरपूर मासे मित्रांनो आहेत आणि नदीला पाणी मित्रांनो अजून तरी थोडं कमीच आहे, त्यामुळं आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही मासे पकडायला.
हे बघ उडता त्याचे
हां.
इकडं राहते.
लाईटिंग
हां हे जोडा तेच बा.
हां, ही जोडाव ना. या आता काय नाही सराय टायमा ना त्या पितुळक्या या.
चला मित्रांनो, आम्ही मासे जोडायला सुरुवात करतो आणि बघूया किती मासे भेटतात आपल्याला आता ते.
काढली मच्छर. हे बघा, थोडे मोठे आहे.
हे मित्रांनो आपण मच्छर जाळं घेऊन आलो आहे.
600 आहे का तरी
आणि मित्रांनो उन्हाळी मासे पकडायचे मच्छर जाळं एकदम सोपं आहे आणि मित्रांनो जास्त वेळ पण लागत नाही मासे पकडण्यासाठी. त्याच्यामुळं आपण उन्हाळी जास्त मित्रांनो रात्रीच्या तरी मच्छर जाळीच यूज करतो मासे पकडायला रात्रीच्या.
कमी आहे. आहे आता जरा नाही, 4 6
पाटले नाही ना.
6 बाय 6 नाही, 4 600 6 बाय 6 मोठी.
तुझी जोड पाळणार तुझी व्हिडिओ
हां,
कोणी कोणता जे जे काय कोपरकडे काय असतं
कसं कोपरकडे द्या. अरे ये ना कडून चप्पल कडून.
काय दोपटा निघायची ही चप्पल तर शेनी
तुझी चप्पल तुला नाही जा.
ही रामची चप्पल आहे, माझी चप्पल ना माहितीच नाही. मस्त गार वाटायला लागला काय रे बस पाण्या गार गार
गार मग आता गारच एवढा गार
नाही ना.
हम्म.
तुझं पिलं होतं इथं पण तिकडे येते ते.
चाळीच्या.
यंदी काही तर होतं एकदम का करे ना.
हां पैसे होता बा मळे जातील ना
पिळाना शिरता होत्या.
शिरतात रे बरं मळे जातात नाही. मळे नाही येत, नाही मळे येतात वरती
हम्म. ओके, खालून जाता.
मासा खालून जातो.
काढून जातो सोडाय.
मग येतं का?
येते त्याला लगेच उचलून करायला लागेल डायरेक्ट फुट ना जम बरं.
हां.
डायरेक्ट या करून जम.
आणि
दिसते शरीर तेवढ्या गॅस उचलायला लागतील. चटका काय छान भरपूर सास होता.
<laughs> हे जोड आहे.
जेवढा ते काय एवढा टाइम लागत. आता मोर मोर ही जड पड्या मार.
हा,
इकडून तिकडं नाही आले तर तिकडं उडतील.
जसा इजोड पडत तसं मासं जाता.
आता कसं करून समजलं ना जोडीत आला.
लगेच उचलायचे.
ते उचलायचा आणि त्याला त्याला बरा तिकडनं चालू करायला मोर.
हां,
म्हणजे नको चिरू तिकडून चल ना.
तिकडून नाही तेवढे दपाय त्याला जागा आहे माझ्या माझ्या तिकडे नाही असं होतं.
का?
होत्या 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 ना उडत.
आणि तिथे बा उडतील.
नाही.
ना उडत.
सांधलेला पाणी आहे.
ते ना उडत.
दगड यात ना.
ना उडत ते पाणी गरम राहतो याने वाटला ते येठून शिर अख्खी उतूळ पाणी आहे.
नाही नाही, एवढं खोल आहे एवढं.
केवढा वाया बोर मांडे बाया.
आणि तिकडे मच्छर जाळं चेपायला.
ते आमची आपण बरोबर. वड वड लावून मुळी आला वड त्यांना या तसा.
अरे खोल आहे मंदिरला.
दोन्ही बाजूंची बाजू.
मी रन पळता ना.
मेरा नच पळता ना इकडं आली ना.
हां,
इकडं आली.
त्याच्या मोरं कधी निघतात.
टोका बी मारा गेला. मग ते रे ते रे मुळी ये ना, मुळी ये ना, मुळी ये ना. चल चल पटपट आता चल.
हे पण पळायसारखा जागा पाहिजे ना पटपट.
चल ना रिटर्न जाता ना रे. मी नाही नाही जोड.
हां
आणि शिट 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 झाला काम जा.
हां,
शिट काम झाला ना, शिट काम झाला. जाऊ दे इकडं इकडं.
चल इकडे गेलं.
ये ये ये.
काय या उडता कसं?
ते रिटर्न वाहत ना मारा आता. उचल.
आई मिरर आला ते.
हा तेव्हा परत जा.
हां हो, हां घेऊ तिथं.
हा कोई आलाय ते नका. हा तसा ये ये.
ते दादा तिकडे कडा
नाही रे, मंदी माणूस लागातच तेव्हा जमात आहे.
आत्ताचीच
मित्रांनो बघा,
गेलं पुन्हा.
जेलमध्ये रिटर्न वाहत आहे.
इकडे
खरू का काय इकडे इकडे यो
कुठं येऊ त्या बाहेर नाही
बाहेरून गुंड
दाखवाय.
मळे
अरे बू म्हणजे येते रे, आपला माणूस कमी पडलाय ना, अशी गमत झाली.
जाणार बाहेर.
दिसत का
मग हे मित्रांनो बघा आता किती भेटले आपल्याला मासे.
आपला मोबाईल हे नाही काय पण नाही पेक्षा मस्त शूटिंग आहेत ना तेवढी
हे तरी असं आहे.
का ना उडत ना उडत राहू दे, उडत नाही.
आहे.
मग सनीच आहे का निस आहे खताड नका त्यांच्या होणार गाणे.
असं इथूनच कर तरी येतील.
आता जर आपल्याला जवळ वाघ्याच लागत रे, त्याची लगेच आठवण येते. याची काय कमी गोष्टी पडायला लागल्या. <laughs>
ते तर कमी तर आम्ही असा शिर ना तो
त्या कटाळा नाही करत काय आलंस?
कट्टाळा नाही,
जातो मस्त आहे.
त्याची मेहनतीच वर लोट होते. मोरला हात घाल ताडून जे ताटून जे कालचा कालचा वरचा नाही
वर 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 तो उचल ना.
वरचा
बापरे, मास्क कटन उडता
ना पान धडकता ना. आज
शिरून निघतात.
अपुरी पडत शिरून नेमकी मग काय अपुरी पडली ना
नको ना या करू.
वरत उस
तरी आम्ही का
कर कर तर नाही ना तुझं चाळून जे चाळून घेतो जाक वरचा उचला ना या वरचा हे
येतात ना आता.
एक हातात फोन ते जातात बॅटरी कसं चालू <laughs> एक हातात काय करू.
हां आता जे लक्ष भर
शिरला शिरला. हा नाही ना, वरचा उचल उचल उचल, वरचा उचल, वरचा वरचा उचला ना, वरून उडता ना, असा उचला ना. त्या माल बंगडवा ना.
जे बाई नाही ना तुझं करणार.
थांब थांब, तिथंच ठेवा.
तूच घालता जात फक्त चाळी
माझी तो हे नाही ना करून राहिलाय. थांब सरकतो मग. अरे धर ना तू, या धर.
उडता
पायात चेपला होता ना मग.
तिकडं पाणी कवडा आहे.
इकडे या.
येटला मेरल होती मासा.
दे सोडून तू दे.
ती आता ही मोठी आहे ना,
खालून जे चाळीत फक्त
यात करीत आता घालूनच लावायचे काय. होत बरं तुझ्या मोरलं बाजू ना ते दिखू नको माझा
करू
बस.
तुका चेपला खालून बरोबर ना
येटच केला.
ह्या बद्दल घडीस
आता काल ठेवायचे यांना उचलायलं ना आणि उचल तिकडून आणि आणि उचल आणि उचल ना तू तुझं करू.
पण जे नाल गुतलाय ना.
गेलं मासा गेला.
गेलं मग येड ना, येड जमलाच नाही ते झालं.
तेवढा चेपला तरी.
मोठा होत गेला. आता हे दावडायची त्याची नांदा.
असं नाही एकदा गाडीत चुकली त्याची आई चांगली.
मा येट दगडी बघालेल्या लोट लोट केल्या तेवढे गात बसून राम.
लगेच लगेच बघा या करीत आणायला लागा.
बऱ्यापैकी नाही काय एवढं.
एकच ठेव. हां, मला बॅटरी दे मला दे
येट भूम असं कोणला ये येटून ये दगड तुम्ही ते
कुठं?
बॅटरी. बॅटरी
देखो.
हे मच्छी घडलं ते जेलं का रे?
आणि आपली पिशवी जेवण या बरं.
हे कसं काय भिजलं?
हां.
<laughs> एकेच बार सोडले, कसं काय भिजला?
काय रे उद्या एक कोपरा आणि टाक.
आणि या जे भरून
नाही ना, आणि आणि तसा.
काय रे?
हां
बरं.
तुला दिसत ना, दिसत ना, फक्त येड लावा यासा यासा अडवून
राहून दे आणि येणीस मग आत मग
एवढा ते बरी आणली
ना सर.
यावर बरं.
काय कोपरा.
तर कोपऱ्याचाच काम होतं.
कोपऱ्यासाच काय असे आता देख बरं.
एक नंबर जाती आहे होती ना. पक्का तर पड मग या हे बॅटरी इंदार केली
ते ते उचल हो
ही जोडतो ना पाडू वेगळा दिसाल हो तसा पाड.
उचल. हां होतं. मित्रांनो, या माशाचं नाव काय आहे ते कळवा. एकदम मित्रांनो पारदर्शक मासा आहे बघा. तर ती आपल्याला आता दोन भेटले.
हे बघा मित्रांनो, दोन भेटलेत. हे मग डायरेक्ट काचासारखे आहेत मित्रांनो. हा आपला हात त्या बाजूचा दिसतो. तर हे बघा मित्रांनो, आजचे आपले मासे, आपण एवढे मासे पकडले. जवळजवळ मित्रांनो आपल्याला 1.5 तास झाला आणि एवढे मासे. मित्रांनो, तुम्हाला काय व्हिडिओ आला तर आपले व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया मित्रांनो लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.